मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असूनही तिला पळवून नेऊन जबरदस्तीनं अत्याचार केल्याची घटना दोन हजार सोळामध्ये घडली होती. या प्रकरणी कागल पोलिसांनी प्रदीप हेगडेला अटक करून त्याच्यावर खटला भरला होता. यावर सुनावणी होऊन जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांनी प्रदीप हेगडेला वीस वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली. सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट अमिता कुलकर्णी यांनी काम पाहिलं. कागल परिसरातील एका शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला प्रदीप हेगडे हा महाविद्यालयीन तरुण त्रास देत होता, तिची छेड काढत होता. हा प्रकार शाळेतील शिक्षिकेनं पाहिला. त्यानंतर त्यांनी हेगडे विरोधात मुख्याध्यापकांकडे तक्रार केली होती. मुख्याध्यापकांनी प्रदीप हेगडेला ताकीद दिली होती. दरम्यान सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सोळाला पीडित अल्पवयीन मुलगी कागल एस टी स्टँडवर उभी असताना तिला धमकावून प्रदीप हेगडेनं जबरदस्तीनं उजळाईवाडी इथल्या एका लॉजवर नेऊन अत्याचार केला होता. तसंच राहत्या घरातही तिच्यावर दोन नोव्हेंबर दोन हजार सोळाला अत्याचाराची घटना घडली होती. या प्रकाराविरोधात पीडित अल्पवयीन मुलीच्या पालकांनी कागल पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा दाखल होऊन प्रदीप हेगडेला अटक झाली होती. त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्या न्यायालयात सुरू होती. विशेष सरकारी वकील अमिता कुलकर्णी यांनी या खटल्यात दहा साक्षीदार तपासले. त्यांनी केलेला युक्तिवाद आणि पुरावा ग्राह्य मानून न्यायाधीशांनी प्रदीप हेगडेला वीस वर्ष सक्त मजुरी आणि एक हजार रुपयांची दंडाची शिक्षा सुनावली. या खटल्यात तत्कालीन उपनिरीक्षक सुनील माळगे, कागल पोलीस ठाण्याच्या पैरवी अधिकारी मनीषा ढेकळे यांनी सरकारी पक्षाला मदत केली.
सरकार पक्षातर्फे आम्ही एकूण दहा साक्षीदार तपासले. त्या दाही साक्षीदारांची साक्ष ग्राह्य मानून मेहरबान तांबेसो यांनी आरोपीस प्रदीप वसंत हेगडे यास वीस वर्ष सक्त मजुरी आणि एक हजार रुपये दंड अशी शिक्षा दिलेली आहे.